वंदे. या ठिकाणी सन्माननीय विशेष अतिथींच्या मार्फत या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे आणि या ठिकाणी जे हॅलोजनचे फुगे आहेत त्यामध्ये जिल्हास्तरीय दिव्यांग विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत असताना मान्यवरांच्या शुभ हस्ते हे जे बलून्स आहेत, हा संदेश संबंध जिल्हाभर सोडला जाईल. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. जिल्हास्तरीय दिव्यांग मुला मुलींच्या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक महोत्सव अतिशय थाटामध्ये या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. यानंतर मार्च पाससाठी मी आदरणीय सोळंके साहेबांना समोर उभे. निवासी अंधविद्यालय, अतिशय टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी या विद्यार्थ्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर मूकबधीर निवासी विद्यालय, फलक सर्वांनी व्यवस्थित धरायचा आहे. मूकबधीर निवासी विद्यालय माजलगाव ही शाळा या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी समोर आलेली आहे. आयुर्मंगलम मूकबधीर निवासी विद्यालय बीड येथील विद्यार्थी या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठांना मानवंदना देत आहेत. त्यानंतर श्रेया मूकबधीर निवासी विद्यालय कारखेल, प्रौढ मतिमंद निवासी कार्यशाळा तलवडा, कैलासवासी केशवरावजी धान्य मतिमंद निवासी विद्यालय तलवडा, मतिमंद निवासी विद्यालय शिरूर कासार, रुक्माई गोविंद मतिमंद निवासी विद्यालय बीड, मतिमंद निवासी विद्यालय गेवराई, मानव विकास मूकबधीर निवासी विद्यालय अंबाजोगाई, निवासी विद्यालय वासनवाडी फाटा, मतिमंद विद्यार्थ्यांचे निवासी शेतकी पुनर्वसन शेतकी शिक्षण केंद्र अंबाजोगाई, साईनाथ मतिमंद विद्यालय नातापूर, श्रेया निवासी मतिमंद विद्यालय कारखेल, मतिमंद निवासी विद्यालय उमरी, कर्तव्य मतिमंद मुलींची निवासी विद्यालय अंबाजोगाई, मानव विकास निवासी अपंग विद्यालय अंबाजोगाई. अस्थिव्यंग प्रवर्गाची या ठिकाणी सुरुवात होत आहे. निवासी अस्थिव्यंग विद्यालय धारूर, अस्थिव्यंग निवासी विद्यालय नेकनूर, कैलासवासी पूज्य बाबासाहेब परांजपे निवासी विद्यालय अंबाजोगाई. उपस्थित सर्व दिव्यांग विद्यार्थी सन्माननीय व्यासपीठाला मानवंदना देत असताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. अतिशय सुरेख सुरेख आणि शिस्तीमध्ये सुरू असलेला हा मार्च पास्ट अतिशय दिलखेच अदाकारीनं हे विद्यार्थी मार्च पास्ट करताना आपल्याला दिसून येत आहेत. छत्रपती शाहू महाराज निवासी अपंग विद्यालय आष्टी, मतिमंद निवासी शाळा तांबा राजुरी, सर्व ज्या ठिकाणी विद्यार्थी पहिले उभा होते प्रवर्ग निहाय त्याच पद्धतीने उभा राहतील. विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करायचा नाहीये. सुरुवातीला अंध प्रवर्ग, त्यानंतर मूकबधीर प्रवर्ग, त्यानंतर
ज्योतीच्या माध्यमातून प्रज्वलन होऊन रितसर उद्घाटन होत आहे. ज्योत पाहुण्यांच्या माध्यमातून, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेली आहे. प्रत्येक प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांनी ही ज्योत
अस्थिव्यंग निवासी विद्यालयाचा विद्यार्थी राहुल राठोड हा गतवर्षीचा पदक विजेता, त्यांना आदरणीय मॅडमच्या हातामध्ये मशाल दिलेली आहे. या ठिकाणी क्रीडा ज्योतीचं या ठिकाणी प्रज्वलन आदरणीय संगीता देवी पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी क्रीडा ज्योत प्रज्वलित करून खऱ्या अर्थानं हे क्रीडा स्पर्धा याचं उद्घाटन आदरणीय मॅडमच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे.
तिकडं ते नियोजन.
दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा. दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा. दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पसरेल साक्षात्काराचा. दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. अशा प्रकारचं दीप प्रज्वलन आपल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाले.
यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 8 ते 12 वयोगट, 50 मीटर धावणे, मूकबधीर प्रवर्ग या ठिकाणी स्पर्धा सुरू होत आहे. सन्माननीय पाहुण्यांनी
विद्यार्थी आपल्या ट्रॅकवर धावतील आणि दोन्ही पॉईंटला संबंधित क्रीडा शिक्षकांनी मेकअप करायचा आहे.
दीपाताई मुधोळ मॅडम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं या दिव्यांग विद्यार्थ्यांना एक नवी दिशा, आशा या ठिकाणी प्रज्वलित होताना दिसून येत आहे. मॅडम यांनी हिरवा झेंडा हातात घेतलेला आहे. अतिशय स्पॉन्टेनियसली उद्घाटन मॅडमनी हिरवा झेंडा दाखवून या विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी सुरू करण्यासाठी संदेश दिलेला आहे. कर्तव्य कठोर, कर्तव्य तत्पर अशा प्रकारची त्यांची एक वेगळी ओळख आहे. आदरणीय जिल्हाधिकारी क्रीडा सामन्यांची या ठिकाणी पाहणी करताना दिसून येत आहेत. मतिमंद प्रवर्गाच्या क्रीडा स्पर्धा या चालू आहेत, त्याची पाहणी करताना आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम त्या ठिकाणी उपस्थित असताना दिसून येत आहेत.
7 नंबर कुठे?
विद्यार्थ्यांमध्ये खेळाडू प्रवृत्ती, खेळाच्या
चला, पुकारा पाहिला ना.
आपल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण मिळावं, उत्तम प्रकारचं
थोडस लांबच उभा राहू आपण.
याचं जाण आणि भान या खेळाच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे.
थोडस मागे.
जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धा 2024 याचं नुकतंच सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन झालं. आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम यांना असं वाटलं असावं, आपण गेल्याशिवाय
फेकायचं.
विद्यार्थी.
क्रीडा भवन.
आप्पा जवळ येऊन फोटो घ्या.
महाराज निवासी अपंग विद्यालय, तालुका
इकडे इकडे.
पहिल्यासाठी बाबासाहेब
थोडं मागं.
एवढे मोठे उंच आहेत ना तुम्ही.
अरे उंच आणि त्याचा विषय.
तुमचं काम करा ना तुम्ही, दुसऱ्याला सांगण्यात वेळ घालण्यापेक्षा.
लांबून लांबून घ्या रे.
त्यांचे प्रोफेशनल फोटो येऊ द्या हो.
तुमचे महत्वाचे असले तर बंद करायचं म्हणून सांगा.
रेषा रेषा सर, रेषे हा थोडी रेषा.